जालना शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करा. जालना शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करा, भाजप जालना जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांची मागणी. शहरातील मोकाट कुत्र्यांचा समस्येविषयी भास्कर दानवे उद्या महानगरपालिका कार्यालयात देणार निवेदन. आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी भाजप जालना जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांनी केली आहे. जालना शहर महानगरपालिका हद्दीत मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट वाढलाय. त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असून अनेकांना या मोकाट कुत्र्यांनी चावा घेऊन दुखापत केली आहे. यामुळे शहरातील मोकाट कुत्र्यांच्या समस्येविषयी भाजप जालना जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे उद्या महानगरपालिका कार्यालयात निवेदन देऊन मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी करणार आहे.
शासकीय स्तरावर चांगल्या पद्धतीने बंदोबस्त करावा लागेल. कोणाची बदली करून किंवा कोणाला विनाकारण डिवचून हे काम होणार नाही. परंतु जालना शहरामध्ये अनेक दिवसापासून मोकाट कुत्रे आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. रात्री बेरात्री कंपन्यामधून ड्युटी करून लोक आल्याच्या नंतर काही कुत्रे त्या माणसांचा पाठलाग करतात आणि निश्चितच चावा घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतो. आणि म्हणून जालना शहरातील कुत्रे असतील, मोकाट जनावर असतील, या सर्व प्राण्यांचा त्या ठिकाणी बंदोबस्त झाला पाहिजे, जेणेकरून जालन्यातील जनता एक मोकळा श्वास त्या ठिकाणी घेईल. आणि म्हणून मी आयुक्तांना उद्या एक निवेदन देणार आहे, संपूर्ण जालना शहरातील मोकाट कुत्र्यांचा, मोकाट जनावरांचा बंदोबस्त तुम्ही तात्काळ या ठिकाणी करावा. जर काही शासन स्तरावर जर काही विशेष प्रयत्न जर झाले तर जालना शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त आठ दिवसामध्ये सुद्धा होऊ शकतो. आणि म्हणून अनेक नागरिकांच्या अं, मागणी आमच्याकडे आली की आमच्या गल्लीमध्ये मोकाट कुत्रे आहेत, त्यांच्या गल्लीमध्ये मोकाट कुत्रे आहे. बऱ्याच कॉलनीजमध्ये असे मोकाट कुत्रे आहे. रात्री बेरात्री खूप सुळसुळाट त्या कुत्र्यांचा त्या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून तो बंदोबस्त होणं गरजेचं आहे. मी आयुक्तांना स्वतः भेटून या गोष्टीचं निवेदन त्या ठिकाणी देणार आहे.